शंकरपटाचा परिसरातील महिला व ग्रामस्थांनी घेतला आस्वाद. वर्धा जिल्ह्यातील अलीपूर येथे शंकरपट कमिटी व्यवस्थापनच्या वतीने गावामध्ये शंकरपट भरविण्यात आला. या शंकरपट कार्यक्रमामध्ये विदर्भातून अनेक नामवंत जोड्या शंकरपट पटामध्ये सहभाग नोंदविला. पशु तसेच त्यावेळी प्रदर्शनीचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. पशु प्रदर्शनी करिता प्रमुख मान्यवर म्हणून माजी आमदार राजू तिमांडे यांच्या उपस्थित उत्कृष्ट पशु पालकांना, शेतकरी यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी ग्रामपंचायत सदस्य श्रीराम साखरकर यांनी केले व कार्यक्रमाची रूपरेषा उपस्थित मान्यवरांना समजून सांगितली. शंकरपट व्यवस्थापन कमिटीच्या वतीने अथक परिश्रम घेतले. शंकरपट कार्यक्रमासाठी महिला व नागरिक बांधव यांनी पाहण्यासाठी मोठी गर्दी केली, हे मात्र आकर्षक ठरले होते. MISSION JANJAGRUTI news channel करिता चैताली गोमासे, वर्धा.